विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येते तसतशी बारामतीत निनावी पत्र सोशल मीडियावर व्हायरल होण्याचा सिलसिला सुरूच आहे. या अगोदरही बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवारांचं नाव न घेता त्यांना उद्देशून एक निनावी पत्र व्हायरल झालं होतं आणि आता पुन्हा एकदा शरद पवारांना उद्देशून एक निनावी पत्र व्हायरल झालंय. कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे या मथळ्याखाली गब्बर नावानं हे पत्र व्हायरल झालंय. या पत्रातनं शरद पवारांवर गंभीर आरोप करण्यात आले. युगेंद्र पवारांना आमच्यावर कशामुळे लादताय असा सवाल या पत्रात विचारण्यात आलाय. बघतोय की गब्बर या नावानं खरं तर हे पत्र व्हायरल झालंय. शरद पवारांवर आरोप आणि निनावी पत्र आहे हे खरं तर. युगेंद्र पवारांना आमच्यावर कशाला लादताय हा मुख्य सवाल. या पत्रात काय म्हटलं तर मोठ्यानं आणि धाडसानं बोलणं म्हणजे साहेबांच्या विचारांना चॅलेंज आहे आणि न बोलणं म्हणजे तोंड दाबून लाथाबुक्क्यांचा मार. जो आपण भोळ्या भाबड्या बारामतीकरांना भावनिक करून लोकसभेला, त्याचे दुष्परिणाम असे की आमच्या ताई निवडणुकीपूर्वी खूप शुद्ध बोलून बेशुद्ध करायच्या, म्हणजे आश्वासन द्यायचं असं कंसात म्हटलंय. मात्र आता कार्यकर्त्यांचे फोनच त्या उचलत नाही. तुम्ही तर आता नवख्या लेकराला कंसात युगेंद्र पवार यांचं नाव सुद्धा लिहिलंय, खुर्ची देऊन राजकारणाचा आणि तुमच्या विश्वासार्हतेचा पोरखेळ करून संगीत खुर्ची मांडताय. एका नातवाला राजकारणात आणण्याचा प्रयोग तुम्ही केला आणि जिल्हा परिषद सदस्य केला, मग अनुभव आल्यानंतर त्याला आमदार केला, आता तो नातूही तिकडे सेट झालाय. मात्र ही विषाची परीक्षा कशासाठी की आता आणखी एका नातवाला डायरेक्ट आमदार करून विकास भकास करायला निघालाय.